नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग यांचं पत्र आणि पत्राचा दिनांक आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. हे पत्र लिहिलेलं आहे आयुक्त तथा संचालक, नगर परिषद संचालनालय, नवी मुंबई, आयुक्त महानगरपालिका सर्व, मुख्याधिकारी नगरपरिषद सर्व, मुख्याधिकारी नगरपंचायत सर्व. आणि या पत्राचा विषय आहे अनुकंपा नियुक्तीबाबत. या पत्रामध्ये सतरा सात दोन हजार पंचवीसच्या निर्णयाचा संदर्भ देण्यात आलेला आहे आणि या पत्रामध्ये पहा नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे. संदर्भीय शासन निर्णयान्वये राज्यातील अनुकंपा नियुक्तीबाबतचे सुधारित धोरण निर्गमित करण्यात आले आहे. यामध्ये अनुकंपा नियुक्तीसाठीची पात्रता, नियुक्तीचे प्रमाण, प्रतीक्षा सूची ठेवणे व अनुकंपा नियुक्ती देण्याबाबतची कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे. आणि ही या संदर्भात मी एक व्हिडिओ अगोदर केलेला आहे. पुढे दुसऱ्या मुद्द्यामध्ये काय सांगते बघा. शासनाच्या विकसित महाराष्ट्र बाबतच्या दीडशे दिवसांच्या कार्यक्रमामध्ये सेवाविषयक प्रशासकीय सुधारणा या सदराखाली अनुकंपा नियुक्तीसाठी प्रलंबित असलेली प्रकरणे हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि सदर कार्यवाही ही दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करायची आहे. तरी संदर्भ शासन निर्णयाच्या अनुषंगाने सदर अनुकंपा नियुक्तीबाबत आपले परिपूर्ण प्रस्ताव संबंधित जिल्हाधिकारी यांच्याकडे तातडीने पाठवावेत ही विनंती. म्हणजेच याच्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे की पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व काही कार्यवाही पूर्ण करून प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवून द्यावेत असं सांगण्यात आलेलं आहे. आणि हे पत्र जे आहे अनिरुद्ध जेवळीकर यांच्या सहीने, उपसचिव नगर विकास विभाग मंत्रालय यांच्या सहीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे. आणि मला असं सांगायचं आहे की आता अनुकंपा भरतीला गती मिळालेली आहे. ही माहिती आपणास कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन दाबा. थांबू या ठिकाणी, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.